विधानसभेचे पडघम वाजू लागल्यानं आपल्या पक्षात इतर पक्षातील लोकांना ओढण्यात चढाओढ सुरू झाली आहे. माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. यशवंत बँकेचे माजी चेअरमन एकनाथ पाटील आणि त्यांचे अनेक सहकारी गगनबावडा panhala परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी माजी आमदार नरके यांच्या नेतृत्वाखाली शिंदे शिवसेना पक्षात प्रवेश केला. महाविकास आघाडीतील नेते महायुतीमध्ये जात असल्याचं चित्र करवीर तालुक्यात दिसत आहे. करवीर तालुक्यातील वाकरे इथल्या अर्चना मल्टीपर्पज हॉलमध्ये अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. कार्यक्रमाला माजी आमदार चंद्रदीप नरके, यशवंत बँकेचे माजी अध्यक्ष एकनाथ पाटील, कुंभी बँकेचे अध्यक्ष आणि गोकुळचे संचालक अजित नरके यांची प्रमुख उपस्थिती होती. चंद्रदीप नरके यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत आम्ही पक्षप्रवेश केला आहे. गेली 5 वर्ष आमदारकीपासून दूर असताना देखील जो निधी नरके यांनी मतदारसंघात आणला, लोकांशी कधी संपर्क तुटू दिला नाही, या गोष्टीवर प्रभावित होऊन आम्ही सगळे पक्षप्रवेश करत आहोत, असं यशवंत सहकारी बँकेचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक एकनाथ पाटील यांनी सांगितलं. 2019च्या निवडणुकीत आमची मोठी चूक झाली, ती यावेळी दुरुस्त करून चंद्रदीप नरके यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणून चूक दुरुस्त करू, अशी ग्वाही पाटील यांनी दिली. विकासाची ही वारी अखंड सुरू ठेवू. पक्षप्रवेश केलेल्या सर्वांना आपल्या गटामध्ये शिवसेना पक्षामध्ये कधीही दुजाभाव जाणवणार नाही. आपण सगळे आता माझे कुटुंब आहात. आपल्या सुखदुःखात मी सदैव आपल्या सोबत असेन. यापुढं एकदिलानं आपण काम करू, असं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. कुंभीचे उपाध्यक्ष राहुल खाडे, RB Patil, Anandrao Patil, Sangram Bhapkar, BB Patil यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सरपंच युवराज पाटील, पांडुरंग पाटील, महादेव माळी, सर्जेराव पाटील, आनंदराव कोपार्डेकर, संभाजी नंदीवाले, उत्तम पाटील, शशिकांत पाटील, सरपंच दिनकर चौगुले, अशोक चौगुले, सुरेश रांगोळकर, सुधाकर देसाई यांच्यासह हजाराहून अधिक कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला.